प्रत्येक घरातील स्त्रियांना पडलेला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की सकाळी टिफिनला किंवा नाश्त्यासाठी काय बनवावं. काही सुचत नसेल तर हा अगदी झटपट 5 मिनिटात बनवून तयार होणारा हा प्रकार आहे नाश्त्याचा किंवा टिफिनसाठीचा. याला म्हणतात lachha रोटी किंवा lachha पराठा. आणि आज आपण हा अगदी दोन पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत आणि ते देखील खूप साऱ्या लेअरचा गव्हाच्या पिठापासनं अगदी हेल्दी आहे, 5 मिनिटात बनवून तयार होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण
मसाला lachha रोटी. तर ही lachha रोटी बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या इतके गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा इतका ओवा टाकून घ्यायचा, 1 चमचा इतकं तेल टाकायचं. म्हणजे आपली ही lachha रोटी आहे खूप खमंग आणि खुसखुशीत होईल. सगळीकडे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण चपातीसाठी जशी सेमी सॉफ्ट अशी कणिक मळतो अगदी तशी कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही यासाठी जर चपातीची कणिक उरलेली असेल ती वापरली तरी देखील चालणार आहे. आता मळून झाले आहे, अगदी सॉफ्ट आहे. वरून थोडंसं तेल टाकायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं, अगदी प्लेन करून घ्यायचं, मळून घ्यायचं. आणि आता याला झाकून 5 ते 10 मिनिट जितका आपल्याकडे वेळ असेल तितक्या वेळात हे झाकून ठेवायचं आहे. तर आता हे 5 मिनिट मी साईडला ठेवलं आहे रेस्ट करण्यासाठी. तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊ. मसाला lachha रोटी आहे त्यासाठी आता इथे 1 मोठा चमचा इतका धने पावडर घेतली आहे. धना जिरा एकत्र आहे, तुम्ही वेगळी घेतली तरी चालेल. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा इतका पावभाजी मसाला टाकला आहे. तुम्ही याऐवजी मॅजिक मसाला वापरू शकता किंवा मग गरम मसाला वापरू शकता. अर्धा चमचा इतका चाट मसाला टाकला आहे. म्हणजे आपला हा lachha रोटी आहे किंवा lachha पराठा आहे खूप चटपटीत आणि चमचमीत होईल. आणि आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं. मिरची वगैरे वापरली आहे त्यासाठी मीठ ॲड करायचं. आणि तुम्ही जर चपातीची कणिक मळलेली असेल ती वापरणार असाल तर यामध्ये तुम्ही अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा, कारण ओवा आपण पिठात टाकला आहे त्यामुळे इथे वापरला नाही. आता 2 चमचे इतकं तेल टाकायचं आणि छान याचा मसाला बनवून घ्यायचा. हा सुका मसालाही तुम्ही बाटलीमध्ये भरून ठेवला आणि घाईच्या वेळी तसाच वापरला तरी देखील चालेल. आता आपली कणिक छान भिजली आहे, पुन्हा एकजीव करून घेऊ, म्हणजे पुन्हा सॉफ्ट करून घेऊ, थोडी मळून घ्यायची आणि याचे हवे त्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे. लहान मोठा जसा पराठा तुम्हाला हवा आहे तसे याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. मी पोळीपेक्षा थोडेसे मोठे गोळे घेतले आहे, कारण की हा अगदी पातळही नाही करायचा आपल्याला, त्यासाठी आता एक गोळा घेतला आहे आणि तो छान असा मळून घ्यायचा, हातावरती प्लेन करून घ्यायचा. आणि आता हा पिठामध्ये घोळून आपण जशी नॉर्मल चपाती किंवा पोळी लाटतो अगदी तशी लाटून घ्यायची आहे, पातळ मोठी करून घ्यायची.
आता ही चपाती लाटून झालेली आहे. आता आपण lachha रोटीचा प्रकार पहिला बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, सगळ्यांना माहीतही असेल. तर यामध्ये आता हा मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्ही तेल वरून टाकलं तरी देखील चालणार आहे, म्हणजे चपातीवरती मसाला पसरवून घ्यायचा, सुका मसाला, आणि वरून तेल लावायचं तरी चालतं. पण हे असं केल्याने अगदी सोयीस्कर पडतं, सोपं पडतं. आणि यावरती वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आणि आपण जसा शाळेमध्ये पंखा बनवायचो अगदी त्या प्रमाणे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे खाली वर करून असे फोल्ड मारून घ्यायचे आहे. अगदी बारीक फोल्ड करायचे म्हणजे जास्त लेअर सुटता. आणि कोथिंबीरऐवजी तुम्ही पुदिनाही वापरू शकता, मेथी वापरू शकता, पालक वापरू शकता. आणि आता हे तयार झालं आहे. याची अशी गुंडाळी करून घ्यायची आणि थोडंसं लांबवून मग गुंडाळी करायची, म्हणजे आणखीन लेअर वाढतील आणि मस्त लच्छेदार असा आपला पराठा तयार होईल. आता हे शेवटचं टोक आहे ते खालच्या बाजूला असं जॉईन करून घ्यायचं आणि यावरती हवं तर पुन्हा तुम्ही थोडीशी कोथिंबीर किंवा मेथी, पालक काय असेल ते लावून घ्यायचं, पिठामध्ये घोळून घ्यायचं आणि पुन्हा अगदी हलक्या हाताने हा पराठा किंवा ही रोटी लाटून घ्यायची आहे. मुलांना खूप आवडते. भाजीपोळी खायचा कंटाळा आला तर मधल्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही अगदी 5 मिनिटात कणिक असते आपली चपातीची, त्यापासून ही मसाला रोटी तुम्ही बनवून देऊ शकता. हवं तर मसाला बनवून ठेवायचा, मिक्स करून ठेवायचा, एका बरणीत भरून ठेवायचा आणि कधीही वापरू शकतो. अगदी झटपट बनवून तयार होतं. तर आता हा पराठा लाटून झाला आहे. खूप पातळही नाही आणि जाडसरही नाही असा लाटून घेतला आहे. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत, अगदी मजेदार आहे. तर आता पुन्हा हा एक गोळा घेतला आहे, प्लेन करून घेतला आणि याची देखील अगदी नॉर्मल चपातीसारखी चपाती लाटून घेतली आहे. पुन्हा यावरती हवा तितका मसाला पसरवून घ्या. मुलं लहान असतील तर कमी पसरवा, मोठी असतील तर जास्त पसरवा. भरपूर मसाला लावल्याने खूप छान चटपटीत हा पराठा लागतो, कारण आपण यामध्ये चाट मसाला वापरला आहे. आता या प्रकारामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि आता सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने याच्यावरती लाईन मारून घ्यायची आहे, कट मारून घ्यायचे, अगदी जवळजवळ बारीक बारीक कट मारायचे, म्हणजे खूप साऱ्या लेअर सुटतात आपल्या या lachha रोटीला. आणि आता या सगळ्या लेअर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकत्र करत गुंडाळत जायचे आहे. अगदी पटकन होतं, झटपट होतं, खूप वेळही नाही लागत. आणि तुम्ही बघू शकता किती साऱ्या लेअर तयार झाल्या आहे. आणि हा देखील रोल अगदी मागच्या रोलसारखाच बनवायचा.
थोडासा ताणून बनवायचा, म्हणजे लांबट करायचा, ओढून घ्यायचा, म्हणजे खूप जास्त लेअर सुटता. आणि शेवटचं टोक खालच्या बाजूला जॉईन करायचं आणि जी कोथिंबीर आपण अगोदर टाकली नव्हती ती आता वरून टाकायची आहे, कारण आपण कट करत होतो त्यामुळे कोथिंबीरमुळे आपल्याला छान जवळजवळ कट करता येणार नाही, त्यासाठी मी अगोदर कोथिंबीर जास्त टाकली नाही, नंतर टाकली. आणि हा देखील पराठा अगदी आपल्या नॉर्मल चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे, खूप पातळ नाही, जाड नाही, असा मध्यम असा लाटून घ्यायचा आहे. आता हा देखील पराठा लाटून झालेला आहे, अगदी छान लेअर दिसत आहे. इथे तवा देखील गरम झालेला आहे. तर आपण एक पराठा आता भाजून घेऊ. एक साईडने थोडासा ड्राय झालेला वाटला की लगेच पलटवून घ्यायचा आणि यावरती तेल, तूप, बटर तुम्ही कशानेही हा भाजू शकता. भरपूर सारं तूप किंवा बटर लावायचं, खूप खुसखुशीत लागतो. आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने उलटपलट करून छान खमंग आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर लगेच खाणार असाल तर तूप किंवा बटर वापरा आणि टिफिनसाठी जर देणार असाल तर तेल लावून हा पराठा भाजून घ्या, म्हणजे अगदी सॉफ्ट आणि खुसखुशीत हा असाच बनून राहील. तर आता इथे दोन्ही साईडने छान भाजलेला गेला आहे, लेअरही दिसत आहे. लेअर मोकळ्या झाल्या नाही आहे तर लेअर मोकळ्या करण्याची ही ट्रिक आहे. या पद्धतीने फोडून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता, वाव, किती लेअर सुटल्या आहे, अगदी खुसखुशीत आणि खरपूस असं झालेलं आहे. तर आता दुसरा देखील पराठा आपण भाजून घेऊ. हा आपण एक नंबरला बनवलेला पराठा आहे आणि याच्या देखील छान लेअर दिसत आहे. याला देखील तूप किंवा बटर लावून छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने उलटपलट करून छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचा. मी या अगोदरही गव्हाच्या पिठापासून बऱ्याच टिफिन रेसिपी शेअर केलेल्या आहे, अगदी सोप्या सोप्या आहे आणि झटपट बनणाऱ्या आहे, त्या देखील नक्की चेक करा. लिंक वरती आय बटनवर आणि व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. तर बोलता बोलता हा देखील पराठा छान भाजून झाला आहे, हा देखील काढून घेऊ आणि याच्या देखील लेअर अशा मोकळ्या करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता याला देखील किती छान लेअर सुटले आहे. तुम्ही ही मसाला रोटी टिफिनसाठी, नाश्त्यासाठी लोणच्याबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा अगदी स्पेशल ओकेजनला स्पेशल भाजीसोबत सुद्धा एन्जॉय करू शकता. तर कशी वाटली आजची ही रेसिपी? भन्नाट ना? तुम्हाला कुठला प्रकार आवडला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी पूजा's मॅजिक किचनला लगेच जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye.